गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
गेल्या 27 वर्षापासून सुरू असलेली तालुक्यातील जवळा ते नगर ही एसटी बस गेल्या 4 महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. ही बस चालू करण्यासाठी पिंपरखेडचे सरपंच व ग्रामस्थांनी जामखेड आगार प्रमुख यांनी निवेदन देऊन बस पुन्हा सुरू करण्याची मागणी करत आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. पिंपरखेडचे सरपंच राजेंद्र ओमासे, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब शिंदे आदींसह ग्रामस्थांनी आगार प्रमुख यांना निवेदन दिले. जामखेड तालुक्यातील जवळा येथून जवळा ते अहमदनगर ही एसटी बस प्रवासी व विद्यार्थ्यांसाठी गेल्या 27 वर्षापासून सुरू होती. मात्र ही बस महामंडळांकडून गेल्या 4 महिन्यापासून बंद आहे. परिणामी जवळा, हळगाव, पिंपरखेड, हसनाबाद, अरणगाव मार्गे प्रवास करणाऱ्या प्रवासी व विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. या बसने प्रवास करणाऱ्या 150 विद्यार्थ्यांकडे बसचे मासिक पास आहेत. मात्र सध्या सर्व विद्यार्थी एक खासगी बसने प्रवास करत असल्याने विद्यार्थ्यांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. यामुळे बंद करण्यात आलेली जवळा ते नगर एसटी बस लवकरात लवकर सुरू केली नाही तर पिंपरखेड ग्रामस्थ व प्रवाशांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.